आणि मान्सून आता यावर्षी तुम्हाला एक सांगायचं झालं तर बावीस मेला अंदमान बेटावर दस्तक देणार आहे. म्हणजे बावीस मे हो बावीस मेला अंदमानवर आगमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे ही एक शेतकऱ्यासाठी चांगली बातमी. बावीस मेला अंदमानात मान्सून येणार आहे. तिथून जवळपास महाराष्ट्राकडे यायला वीस दिवस लागते. म्हणजे आठ नऊ नऊ जूनच्या दरम्यान म्हणजे तो पाऊस आपल्याकडे तो येऊ शकतो. म्हणून पण पोषक वातावरण आठ बावीस मेला अंदमानात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पेरणीचा पाऊस होणार आहे म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील म्हणून ही देखील शेतकऱ्यासाठी चांगली बातमी आहे. जुलै महिन्यात जास्त पाऊस पडणार आहे, ऑगस्ट महिन्यात कमी पडणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा परतीचा पाऊस येणार आहे, पाच नोव्हेंबरला पाऊस जाणार आहे. म्हणजे पाच मे पाच नोव्हेंबरला परतीचा मान्सून निघून जाणार आहे, पाच नोव्हेंबरला जाणार आहे. मग ही म्हणजे हे द्राक्ष बागेसाठी एक बातमी सांगत आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.